नमस्कार भावा बहिणींनो, कामाला आलोय बरं का इकडं. इकडून भावा बहिणी असलं ह्याच्यावर काय का नाही असलं गावात काढायचं या आता तिकडं लय भावा बहिणींनो. भावा बहिणींनो काम तर वळणा वळण्यात वळण्यात तर काम करतोय बघा वळण्यात असल्या तर काय भावा बहिणींनो गाड्या हप्ता का जाणार नाही. आज शेवट दिवस हप्त्यात भावा बहिणींनो. आता हप्ता जायचा पुढच्याला हप्ता जातात गाडीचा तर काय काय नाही भावा बहिणींनो. तो तिकडं लाव लावले लावले बघा गाडी त्या आंब्यापाशी. तो का आंबा आहे का नाही मोठा आंबा तिथं गाडीला बघा मी लावून आलोय आता. आता बघू जायचं आता घर चाललो घरी. बाबा बनून सोपं काम नाही, लय अवघड आहे हो. नाही तर तो असलं पण आहे तर काही घुसला पाय दाग होते भले भावा बहिणींना. चप्पल बियास असले चप्पल तुटली. ए वर हे कुठं व्हायचं आंबा पैसे मग. बाबा बनवून लय तोंड आहे का ना तोंड लय झालं बघा, लय लागतं या कडकडू लागतं कडकडू. हो आता तेवढं लहान राहणार बघा भावा बहिणी तिकडं. लागतं काम करायला, काम नाही केलं तेवढं तरी आपल्या भावा बहिणींना पोटा पोट तरी पैसे नको तर वय पोटा पुरतं तरी. भावा बहिणींना गामागुम झालो या असं वाटतं कडे जातो घरी.
ए कुठे व्हायचंय खोर? ए ए कुठे व्हायचंय? भाऊ इथं मोठले मोठं मोठं टावर आहेत भाऊ बहीण. गिनीगोल चल केला का भाऊ बहीण? आज महिना कराय शाळा लवकर सुटलं तर ना शनिवार पण नाही भाऊ बहिणीनं, मग लवकर शाळा सोडून दिली आज. आता खाली हो का खोर घेऊन चाललोय तिकडं ठेवायला. पाणी त्यातलं गा नाही टाक का भरोसा लागल
हा, दे इकडे इकडे.
एखादा घेऊन जाईल का?
तुझीच नजर आहे.
हा मला काय आम्हाला काय कमी पडतंय होय तसलं. तिकडं नाही लागाल हा होय रे, तिकडं नाही गावात.
आता म्हण.